नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 23 एप्रिल 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या भारतीय राज्याने अधिकृतपणे DPS flamingo तलावाला संवर्धन राखीव म्हणून अप्रुव्हल दिलेला आहे, मान्यता दिलेला आहे? तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये योग्य उत्तर नाहीये, तरी सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांनी टायपिंग करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक या ठिकाणी योग्य नाहीये कुठलाच. महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ठाणे क्रिक फ्लेमिंगो अभयारण्याशी जोडलेली ही पहिली पाणथळ जागा आहे जिथे अशा प्रकारचं संरक्षण मिळालेलं आहे. लक्षात घ्या, मी अजून एकदा सांगतो, महाराष्ट्र राज्याने अधिकृतपणे DPS flamingo तलावाला संवर्धन राखीव म्हणून मान्यता दिलेली आहे. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? आंतरराष्ट्रीय सौर अलायन्स सोबत देश भागीदारी फ्रेमवर्कवरती स्वाक्षरी करणारा पहिला आफ्रिकन देश कोणता बनलेला आहे? पर्याय क्रमांक डी मॉरिशस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मॉरिशस हा जो काही देश आहे तो या ठिकाणी पहिला आफ्रिकन देश बनलेला आहे. कशासाठी? तर आंतरराष्ट्रीय सौर अलायन्स, ज्याला आपण बोलतो ISA, international solar alliance, याच्यासोबत देश भागीदारी फ्रेमवर्कवरती स्वाक्षरी करणारा पहिला आफ्रिकन देश बनलेला आहे मॉरिशस. या ठिकाणी ISA बद्दल बोलण्यात आलं. मी आत्ताच सांगितलं फुल फॉर्म काय आहे, इंटरनॅशनल सोलार अलायन्स, मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय सौर युती, ज्याची निर्मिती 30 नोव्हेंबर 2015ला झाली. स्थापना झाली पॅरिस फ्रान्स या ठिकाणी. मुख्यालय आहे गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी. महासंचालक आहेत आशिष खन्ना, अध्यक्ष आहेत RK Singh. कोणत्या क्षेत्रामध्ये हे या ठिकाणी संस्था काम करते? तर अक्षय ऊर्जा, रिन्युएबल एनर्जी सेक्टरमध्ये काम करते. उद्देश काय आहे? सौर ऊर्जा वाढवणे, सौर ऊर्जा निर्मितीचा खर्च कमी करणे, सौर नवकल्पना आणि गुंतवणूक मागणी एकत्रित करणे हे या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सौर युतीचा मागचं मेन उद्दिष्ट आहे. ISAची स्थापना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे त्यावेळेचे राष्ट्राध्यक्ष यांनी या ठिकाणी 2015मध्ये केली होती. लेटेस्ट सांगायचं म्हटलं तर 100व्या क्रमांकाचा देश या ठिकाणी सदस्य देश ठरला आहे पॅराग्वे, 104 क्रमांकाचा आहे आर्मेनिया आणि 105 नंबरचा आहे मोल्दोवा. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, एक्झाममध्ये डिरेक्ट प्रश्न विचारले जातात. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने ग्रीन मोबिलिटीला चालना देण्यासाठी EV motor वाहन कर 1% कमी केलेला आहे? EV motor vehicle tax to 1% to boost green mobility. 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात या राज्याने त्या राज्याअंतर्गत असलेल्या ग्रीन मोबिलिटीला चालना देण्यासाठी EV motor वाहन कर 1% कमी केलेला आहे. गुजरात ज्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली, मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि 5 महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पाहूया पुढचा प्रश्न. इंटरपोलच्या गव्हर्नन्स कमिटीच्या अध्यक्षपदी कोणत्या देशाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, UAE हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर UAE या देशाची नियुक्ती करण्यात आली आहे इंटरपोलच्या गव्हर्नन्स कमिटीच्या अध्यक्षपदी. ठीक आहे. इंटरपोल ज्याची स्थापना 7 सप्टेंबर 1923ला झाली आणि मुख्यालय आहे लोन, फ्रान्स या ठिकाणी. UAE फुल फॉर्म आहे युनायटेड अरब एमिरेट्स, संयुक्त अरब अमिराती असं मराठीमध्ये म्हणता येईल. राष्ट्रपती बनलेले आहेत मोहम्मद बिन जायद अल नह्यान, पंतप्रधान आहेत मोहम्मद बिन राशिद अल मकतूम, राजधानी आहे अबुधाबी आणि चलन वापरलं जातं दिरहम. पाहूया पुढचा प्रश्न. ICC पुरुष क्रिकेट समितीच्या अध्यक्षपदी कोणाची पुन्हा नियुक्ती करण्यात आली आहे, री अपॉइंटमेंट करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सौरभ गांगुली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी ICC पुरुष क्रिकेट समितीच्या अध्यक्षपदी परत एकदा त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ठीक आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर नवनवीन नियुक्त्यांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. संरक्षण लेखा महानियंत्रक बनले डॉक्टर मयंक शर्मा. RBIचे नवीन कार्यकारी संचालक बनले डॉक्टर अजित रत्नाकर जोशी. पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिवपदी नियुक्त झालेत अंजू राठी राणा. UPSCमध्ये संयुक्त सचिव बनलेत अनुज कुमार सिंग. 23व्या भारतीय कायदा आयोगाचे पूर्णवेळ सदस्य बनलेत हितेश जैन. 23व्या विधी आयोगाचे अध्यक्ष बनलेत न्यायमूर्ती दिनेश माहेश्वरी. भारतीय भारोत्तोलन महासंघाचे अध्यक्ष बनलेत मीराबाई चानू. भारताचे नवीन महसूल सचिव बनलेत अरविंद श्रीवास्तव. AIIBचे उपाध्यक्ष बनलेत अजय भूषण पांडे. मुख्यमंत्र्यांच्या मुख्य आर्थिक सल्लागारपदी प्रवीण परदेशी यांची नियुक्ती आणि ICC पुरुष क्रिकेट समितीच्या अध्यक्षपदी सौरभ गांगुली यांची नियुक्ती करण्यात आली. पुढचा प्रश्न, अलीकडेच प्रकाशित झालेल्या ब्रेवेस्ट ऑफ the brave नावाचे एक पुस्तक आहे, या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सतीश दुवा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सतीश दुवा असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. ब्रेवेस्ट ऑफ the brave असं या पुस्तकाचं नाव आहे. प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात, तर नवनवीन जे काही पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत त्यांचे लेखक कोण आहेत, ऑथर कोण आहेत, त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. In Pursuit of Democracy Beyond Party Lines हे पुस्तक लिहिलं आहे नजमा हेपतुल्ला यांनी.
Hearts and Heroes Lives That Shaped Us हे पुस्तक लिहिले आहे कुलभूषण कुमार यांनी. I Am a Soldier's Wife हे पुस्तक लिहिलं आहे गीतिका लीडर यांनी. माय बिलव्ड लाईफ हे पुस्तक लिहिलं आहे अमिताभ कुमार यांनी. Dalai Lama's Secret to Happiness हे पुस्तक लिहिलं आहे डॉक्टर दिनेश शहारा यांनी. Chowk on Food Economics and Society हे पुस्तक लिहिलं आहे अभिजित बॅनर्जी यांनी. धर्मनॉमिक्स हे पुस्तक लिहिलं आहे श्रीराम बालसुब्रमण्यम यांनी. How India Scaled Mount G20: The Inside Story of the G20 Presidency हे पुस्तक लिहिलं आहे अमिताभ कांत यांनी. Indian Genius: The Meteoric Rise of Indians in America आणि ब्रेवेस्ट ऑफ the brave हे पुस्तक लिहिले आहे सतीश दुवा यांनी. पुढचा प्रश्न, जगातील पहिला क्वांटम आधारित प्लॅटफॉर्म खालीलपैकी कोणत्या देशामध्ये लॉन्च करण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक सी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर वर्ल्ड फर्स्ट, जगातील पहिला क्वांटमच्या आधारित असलेला प्लॅटफॉर्म भारत देशामध्ये लॉन्च करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक पुस्तक दिवस, वर्ल्ड बुक डे आणि इंग्रजी भाषा म्हणजेच इंग्लिश डे, बरोबर, इंग्लिश लँग्वेजचा डे हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्याच दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो 23 एप्रिलला आपण या ठिकाणी जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस म्हणून साजरा करतो. जागतिक पुस्तक दिवस का साजरा करतो? तर लिहून घ्या, या दिवसाचा मुख्य उद्देश लोकांना वाचनासाठी आणि पुस्तकांसाठी प्रोत्साहन देणे, तसेच लेखकांना आणि प्रकाशकांना त्यांच्या कामासाठी गौरव देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या इंग्रजी भाषा दिवसाबद्दल. हा दिवस विल्यम शेक्सपियर यांच्या जन्मदिवस आणि मृत्यूच्या दिवसाच्या स्मरणार्थ या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, 2 एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, 4 एप्रिल खाण जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, 9 एप्रिल जलसंधारण दिवस, 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. 13 एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, 15 एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, 16 एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, 18 एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. 21 एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, 22 एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, 24 एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, 25 एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, 26 एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि 29 एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा.
इंडिया जस्टिस रिपोर्ट 2025 नुसार न्याय देण्याच्या बाबतीमध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावरती आहे? तर पर्याय क्रमांक ए कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्नाटक हे राज्य या ठिकाणी जे काही न्याय देण्याच्या बाबतीमध्ये इंडिया जस्टिस रिपोर्ट 2025च्या अहवालानुसार हे राज्य प्रथम क्रमांकावरती आहे देशाच्या अंतर्गत. कर्नाटक ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 झाली, मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. या ठिकाणी 4 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि 5 महत्त्वाचे धरण आहेत, तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पुढचा प्रश्न, भारतीय नौदलाने मेघयान 25च्या तिसऱ्या आवृत्तीचे आयोजन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केले होते? तर पर्याय क्रमांक डी नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नवी दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतीय नौदलाने मेघयान 25च्या तिसऱ्या आवृत्तीचे आयोजन केलेले होते. एक पॉईंट लिहून घ्या, सागरी हवामानशास्त्र आणि समुद्रशास्त्राच्या क्षेत्रामध्ये जागरूकता आणि सहकार्य वाढवणे हा याच्या मागचा एकमेव उद्देश होता. या ठिकाणी दिल्लीबद्दल बोलण्यात आलं तर दिल्ली भारताची राजधानी म्हणून 1911ला डिक्लेअर करण्यात आलं. नवीन मुख्यमंत्री बनले आहेत रेखा गुप्ता, नवीन उपराज्यपाल बनले आहेत या ठिकाणी परवेश वर्मा, माफ करा उपराज्यपाल नाही उपमुख्यमंत्री, बरोबर, व्हाईस चीफ मिनिस्टर असं म्हटलं तरी काय हरकत नाही. राजधानी आहे नवी दिल्ली. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, हौज खास, डिअर पार्क आणि सुलतानपूर पक्षी अभयारण्य. 2 महत्त्वाचे तलाव आहेत, ओल्ड फोर्ट तलाव आणि सुलतानपूर तलाव. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण मिसेस ग्लोब इंटरनॅशनलचा किताब जिंकणारी पहिली भारतीय या ठिकाणी महिला ठरलेली आहे? पर्याय क्रमांक सी अनुराधा गर्ग असं त्यांचं नाव आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवू शकता. तर अनुराधा गर्ग या ठिकाणी मिसेस ग्लोब इंटरनॅशनलचा किताब जिंकणारी पहिली भारतीय या ठिकाणी ठरलेली आहे. पुढचा प्रश्न, कलाम और कवच 2.0 हा संरक्षण साहित्य महोत्सव कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नवी दिल्ली या ठिकाणी कलाम और कवच 2.0 हा संरक्षण साहित्य महोत्सव आयोजित करण्यात आलेला होता. शेवटचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या ठिकाणच्या शहनाई आणि तबल्याला GI tag या ठिकाणी देण्यात आलेला आहे? तर 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए वाराणसी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर वाराणसीच्या या ठिकाणी शहनाई आणि तबल्याला या ठिकाणी काय करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, GI certification देण्यात आलेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, एप्रिल 2025 मध्ये युनेस्कोच्या मेमरी ऑफ the world या रजिस्टरमध्ये कोणते 2 शास्त्रीय भारतीय ग्रंथ अलीकडेच कोरण्यात आलेले आहेत, समाविष्ट करण्यात आलेले आहेत? श्रीमद भगवद्गीता नाट्यशास्त्र, वरील दोन्ही की वेद आणि रामायण? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, 2 एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, 4 एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, 9 एप्रिल जलसंधारण दिवस, 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. 13 एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, 15 एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, 16 एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, 18 एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. 21 एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, 22 एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, 24 एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, 25 एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, 26 एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि 29 एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे.